आशू फूड चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीने जेवण आज बनवूया आपण भादल्याचा भात. भादला हा एक तांदळाचा प्रकार आहे. इतर तांदळापेक्षा हा वेगळा आहे. हा अन्न पचनासाठी उपयोगात येतो. आजारी व्यक्तीसाठी दिला जाणारा हा भात म्हणजे भादल्याचा भात. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. शिजवण्यासाठी पाणी टाकून घ्यायचे आहे भाताप्रमाणे आणि चवीनुसार त्यात मीठही टाकायचे आहे.
बांधायचं ते काय लय ते राजगिऱ्यासारखं त्याच्यासारखं मदत मदत टाकून.
हा भात भगरीप्रमाणे पटकन शिजतो.
डॉक्टरने बी खायला सांगितलं म्हणे त्याला.
तुला न्यायला येऊ का? अशा प्रकारे हा भातल्याचा भात शिजून तयार झालेला आहे. आजारी व्यक्तीसाठी रात्रीच कढी करून ठेवली जाते व सकाळी गरम भातल्याचा भात त्याबरोबर दिला जातो.